नमस्कार मित्र हो, सध्या आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी बातमी जर काय असेल तर ती शिवसेनेचे राजापूर इथले माजी आमदार rajan salvi हे शिवसेनेत जात आहेत. म्हणजे कोणत्या शिवसेनेत, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या आणि निवडणूक आयोगाने आणि न्यायालयाने अधिकृत ठरवलेल्या धनुष्यबाणवाल्या शिवसेनेमध्ये rajan salvi जात आहेत. आता rajan salvi यांनी आधी ठरवलं होतं की भाजपमध्ये जायचं, त्यांची सगळी तयारी झालेली होती आणि आपला एक व्हिडिओ याच्यावरचा आलेला होता की rajan salvi हे भाजपमध्ये चाललेत. आता आपल्यापैकी काही लोक असं म्हणतील की अहो तुम्ही आधी सांगितलेलं ते भाजपमध्ये चालले, ते पक्षप्रवेश करणार आहेत, मग आज असं अचानक काय घडलं की rajan salvi भाजपमध्ये न जाता थेट शिंदेंच्या शिवसेनेत चाललेले आहेत. या एका घटनेमागे कोकण किनारपट्टीवरचं जे राजकारण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात त्याचा एक वाटा आहे त्या राजकारणाचा, आणि त्यातही जी चूक भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केली ती चूक शिवसेनेने म्हणजे एकनाथ शिंदे आणि सामंत ब्रदर्स यांनी रत्नागिरीमध्ये होऊ दिलेली नाहीये. ही चूक काय आहे आणि सिंधुदुर्गमध्ये भाजपने आपला सगळ्यात एक महत्त्वाचा मोहरा गमावलाय, तो नेत्यांच्या सुंदोपसुंदीमध्ये गमावलाय, ती गोष्ट रत्नागिरीत झालेली नाहीये. काय आहे हे सगळं मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, या क्षणाला ठाण्यातल्या आनंद दिघे यांच्या आनंद मठामध्ये प्रचंड गर्दी झालेली, म्हणजे हा व्हिडिओ ज्या वेळेला शूट होतोय त्यावेळची गोष्ट मी आपल्याला सांगतोय. आता अजून तिथे माध्यमांची गर्दी झालेली आहे, कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे आणि कोकणातून आलेल्या कोकणी मतदारांची आणि शिवसैनिकांची गर्दी झालेली आहे. आता ही गर्दी कोणासाठी आहे, तर ही गर्दी आहे बाळासाहेब ठाकरे यांनी कधी काळी पाठीवर शाबासकी मारलेल्या एका कडवट शिवसेनेच्या नेत्याची, कार्यकर्त्याची आता एक नवी इनिंग सुरू होते. त्या कार्यकर्त्याचं नाव आहे rajan salvi. rajan salvi यांचा पराभव केला किरण सामंत यांनी. राजापूर मतदारसंघामध्ये किरण सामंत यांनी राजन साळवींचा पराभव केल्यानंतर शिवसेनेतलं कोकणातलं राजकारण ढवळून निघालं, कारण rajan salvi यांचा पराभव हा सहसा शक्य नव्हता आणि किरण सामंत यांना तो शक्य झाला. याचं कारण किरण सामंत यांनी साम दाम दंडभेद हे तिथे वापरले आणि rajan salvi यांचा पराभव केला आणि ते एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणाच्या निशाणीवर विधानसभेत पोहोचले. आता अशीच गोष्ट आपल्याला होताना दिसत होती कुठे, तर सिंधुदुर्गमध्ये. तिथे भाजपनं काय केलं, आता सध्या या कोकण किनारपट्टीवरचे भाजपचे गडकरी कोण आहेत, ते आहेत रवींद्र चव्हाण. या संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भाजप नियंत्रित करण्याचं, भाजप वाढवण्याचं, मोठं करण्याचं येनकेन प्रकाराने जो भाजपचं कमळ हाती घेईल, मग तो कसा का असेना, कसला का असेना, पण त्याला उजवून घ्यायचं हे रवींद्र चव्हाण चव्हाण यांनी एककलमी आपला कार्यक्रम ठरवलेला आहे. आता याच रवींद्र चव्हाणांनी ज्या कोकण किनारपट्टीवर हा कार्यक्रम ठरवलेला आहे तिथे सध्या काय चालू आहे, तर तिथे सध्या भाजपचे कोणे एकेकाळचे एक असे नेते की आजही केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजप नेते असलेल्या नितीन गडकरींना तिथे यावं लागतं. त्या आप्पासाहेब गोगटे म्हणजे मोरेश्वर गोगटे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा समारोप सोहळा सुरू आहे. सतरा तारखेला गडकरी साहेब तिथे येणार आहेत आणि गडकरी तिथे येऊन हे कोकणातल्या मतदारांना, आप्पा गोगटे यांच्या समर्थकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या शिष्योत्तमांना या जन्मशताब्दी सोहळ्याच्या समारोपामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. आता जिथे आप्पा गोगटेंनी वीस वर्ष मतदार म्हणून काम केलं तिथे भाजप ज्या पद्धतीची समीकरणं मांडतोय ती समीकरणं त्यांच्याच अंगलट येत आहेत. आता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन भाऊ तिकीट मागत होते. एक तर विद्यमान आमदार होते कोण, नितेश राणे, जे आता कॅबिनेट मंत्री आहेत, आणि दुसरे निलेश राणे जे माजी खासदार आहेत आणि त्यांनी आमदार व्हावं, त्यांनी राजकीय संसदीय प्रवाहात यावं यासाठी त्यांचे वडील आणि ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी जंग जंग पछाडलं होतं. पण एका कुटुंबामध्ये सगळ्या सत्तेची सूत्र सोपवता येणार नाहीत असं म्हणत भाजपने काय केलं, तर निलेश राणे यांना एकनाथ शिंदे यांच्याकडे जायला भाग पाडलं. त्यांचा निलेश राणे यांचा नाईलाज झाला होता, कारण आपल्या वडिलांना आणि भावाला सोडून किंवा आपला आपला भाऊ आणि वडील ज्या पक्षात आहेत तो पक्ष सोडून खरं तर त्यांना जायचं नव्हतं. पण जेव्हा ते गेले आणि आता आमदार झाले, मी आपल्याला इतकं विश्वासाने सांगतो की कुणाला हा निलेश राणे नावाचा नेता, कार्यकर्ता, तरुण आवडो न आवडो, पण तो ज्या पक्षात जातो त्या पक्षातून तन मन धन अर्पण करून तो काम करत असतो. आणि आता त्या पद्धतीची कामाची प्रक्रिया सिंधुदुर्गमध्ये सुरू झालेली आहे. आता ही निलेश राणेंची जी प्रक्रिया आहे ना, ही डोकेदुखी ठरली आहे भाजपसाठी.
कारण एका बाजूला सिंधुदुर्गमध्ये जर भाजप वाढला तर त्याचे पडसाद ठाणे, नवी मुंबई, मुंबईपर्यंत उमटतात असं एक राजकीय सूत्र आपल्याला तिकडे बघायला मिळतं. पण त्याच निलेश राणेंना आयता शिंदेच्या हाती सोपवण्याचं काम या इथल्याच भाजपच्या काही नेते मंडळींनी केलं. खरं तर रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे यांचे सूर फारसे काही जुळत नव्हते. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांसारख्या नेत्यांनी मध्यस्थी करून झाली, पण तरीही काही हा सूर जुळत नाहीये हे लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी निलेश राणे यांच्या शिवसेनेतल्या प्रवेशाला स्वतःच एक झेंडी दाखवून दिली. ती हरी झेंडी घेऊन स्वतः निलेश राणे आता ज्या पद्धतीचं काम करतायत या कामामुळे रवींद्र चव्हाण यांच्या नाकी सुद्धा नऊ येऊ शकतात अशी परिस्थिती आपल्याला सिंधुदुर्गमध्ये घडताना दिसते. आता हीच गोष्ट रत्नागिरीमध्ये पण होते. rajan salvi हे भाजपमध्ये जाणार होते आणि मी अत्यंत विश्वसनीय सूत्रांच्या आधारे आपल्याला सांगतोय, कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत जवळून हा सगळा खेळ सत्तेचा बघण्याची संधी मला मिळाली आणि त्यातून मी आपल्याला सांगतोय, rajan salvi यांच्यावरती सुरू असलेले ईडीची कारवाई आणि त्यांचा नाणार आणि बारसू या प्रकल्पाला असलेला समर्थनाचा होरा हा पाहिल्यानंतर ते भाजपकडे जातील असं दिसत होतं आणि भाजपलाही ते हवे होते, कारण राजापूरचा जो प्रकल्प होता, नाणार प्रकल्प, तो व्हावा अशी ज्यांची प्रामाणिक इच्छा होती त्यापैकी rajan salvi एक होते. पण उद्धव ठाकरेंच्या कानात विनायक राऊत यांनी जे काही सांगितलं आणि विनायक राऊतांनी या संपूर्ण प्रकल्पाला जो काही विरोध घडवून आणला त्याचा फटका हा शिवसेनेला येणाऱ्या काळात तिथे बसणार आहे आणि त्याहीपेक्षा तो महाराष्ट्रालाही बसणार आहे. पण याच राजन साळवींना विनायक राऊत यांचा विरोध नडला आणि त्यामुळे भाजपकडे जावं असं त्यांना वाटत होतं. आता राजन साळवींना भाजपकडे का जायचं होतं, तर दोन्ही सामंत ब्रदर्स म्हणजे किरण सामंत आणि उदय सामंत हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. आपण जर त्याच शिवसेनेत गेलो तर हे दोन्ही सामंत ब्रदर्स आपली सागोती करून टाकतील हे त्यांना माहिती होतं. पण एकनाथ शिंदे याने अत्यंत धूर्तपणा केला आणि आपल्या डोक्यातल्या घाटी राजकारणाने या कोकणी किनारपट्टीवर अशी काही चक्र आणि सूत्र फिरवली की सामंत ब्रदर्स यांना rajan salvi यांच्याबरोबर बसून एक चर्चा घडवून आणावी लागली. आणि ती चर्चा काय होती, तर राजन साळवींना घाई आहे ती आमदार होण्याची. आता इथून स्वतः किरण सामंत आमदार आहेत, त्यामुळे आता त्यांना येणाऱ्या काळामध्ये सुद्धा किरण सामंतांच्या विरोधात लढावं लागेल. तर या सामंत ब्रदर्सने अत्यंत हुशारीने एक निर्णय घेतला आणि तो काय घेतला, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये rajan salvi यांना येऊ देण्याचा हा निर्णय होता. आता राजन साळवींना आमदार व्हायचंय, राज्यपाल नियुक्त आमदारांची जी काही पाच सहा जणांची एक यादी शिल्लक आहे त्यातून शिंदेच्या वाट्याला जे काही आमदार येतील त्यात राजन साळवींचा समावेश होऊ दिला तर आपली हरकत नाही असा पवित्रा या सामंत ब्रदर्सने घेतलेला आहे आणि त्यामुळे rajan salvi हे शिवसेनेत आले. आता समजा ते भाजपमध्ये गेले असते तर काय घडलं असतं? तर भाजपमध्ये जर ते गेले असते तर त्यांनी जी गोष्ट निलेश राणे यांनी सिंधुदुर्गमध्ये करायला सुरुवात केलेली आहे तीच गोष्ट rajan salvi यांनी रत्नागिरीमध्ये केली असती. आणि जो रवींद्र चव्हाणांचा आणि भाजपचा वारू जो अगदी सुसाट सुटलेला आहे तो वारू रोखण्याचं काम किंवा त्याला व्यत्यय आणण्याचं काम करण्याची क्षमता rajan salvi या नेत्याकडे आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय तुम्ही, जर तुम्ही असं म्हणताय तर मग rajan salvi हे जिंकून का नाही आले? तर मित्रहो, मी आपल्या माहितीसाठी सांगतोय, शिवसेनेमध्ये किंवा शिवसेना आणि भाजप या युतीची पहिल्यांदा जेव्हा सत्ता महाराष्ट्रात आली त्यावेळेला सत्ता आली इथपर्यंत ठीक आहे, पण माझा पक्ष वाढला पाहिजे अशी शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. आणि त्यातून त्यांनी राज्यभरासाठी किंवा राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी एक गोष्ट घोषित केली आणि ती म्हणजे, कारण त्यावेळेला शिवसेना प्रमुखांना निवडणूक आयोगाकडे आपली ताकदही दाखवायची होती आणि म्हणून त्यांनी एक गोष्ट घोषित केली, ती काय होती तर सर्वाधिक पक्ष नोंदणी करणाऱ्या जिल्ह्याला एक बक्षीस दिलं जाणार आणि ते बक्षीस पटकवणारा जो जिल्हा प्रमुख होता त्याचं नाव आहे rajan salvi. म्हणजे आपण समजू शकतो की rajan salvi हे ग्रासरूटवर किती जोडलेले आहेत, किती जुळलेले आहेत. आता याच rajan salvi यांची एक आणखी अडचण मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितली होती की आर्थिक तजवीज करणं किंवा आर्थिक खर्च करणं यासाठी ते हात आकडता घेत असतात आणि त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला, त्याचा फटका त्यांना विनायक राऊतांच्या बरोबरच्या या वादामध्ये आणि या सगळ्या विरोधामध्येही बसला. आता ते शिंदेकडे गेल्यानंतर किंवा शिंदे सेनेमध्ये ते प्रवेश करते झाल्यानंतर ते काहीसे सुधारतील असं इथल्या काही जुन्या जाणत्या जाणकारांचा एक अंदाज आहे. या सगळ्यामध्ये किरण सामंत यांच्या विरोधात rajan salvi उभे राहू नये याची उत्तम काळजी या सामंत ब्रदर्सने घेतलेली आहे. आणि जर तिथे भाजप वाढायला लागला तर ती डोकेदुखी आपलीच होईल, त्यापेक्षा rajan salvi हे भाजपमध्ये न जाता आपल्याच पंखाखाली किंवा आपल्याच पक्षातल्या झेंड्याखाली जर राहिले तर ते सामंत ब्रदर्सना हवं होतं आणि त्यामुळेच भाजपच्या दिशेनं निघालेले rajan salvi हे आता शिवसेनेच्या शिंदे गटाकडे वळलेले आहेत आणि त्यांचा आज प्रवेश होतोय. त्यांचा झालेला प्रवेश हा रत्नागिरीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं काम वाढवण्यासाठी सामंत ब्रदर्सना तर उपयोगी ठरणारच आहे, पण त्याचबरोबर शेजारी असलेल्या सिंधुदुर्गमध्येही त्याचे पडसाद उमटू शकतील इतका हा कार्यकर्ता खरं तर निष्ठावंत होता. पण स्वतःची असलेली बेफिकिरी किंवा काहीसा बेसावतपणा आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्यासाठी rajan salvi यांना दूर लोटणं या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावर पडल्यात आणि त्यामुळे त्यांना एक भविष्यात आमदार होऊ शकेल कोकण किनारपट्टीवर कुठेही असं एक मटेरियल त्यांच्या हाती लागलेलं आहे किंवा असा एक नेता त्यांच्या हाती लागलेला आहे. आता या सगळ्याचा फटका हा ठाकरेंना खऱ्याखुऱ्या अर्थाने किती बसतोय आणि ही जी सामंत ब्रदर्स यांनी हुशारी दाखवलेली आहे ती फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांना दाखवता आलेली नाहीये, हे मात्र इथे नमूद करायला हवंय. रवींद्र चव्हाण हे झपाट्याने आणि झंझावाताने काम करतायत, पण त्याचबरोबर ते काही महत्त्वाच्या चुकाही करतायत. निलेश राणे हे शिवसेनेमध्ये जाणं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि महाराष्ट्राच्या भाजपमधल्या नेते मंडळींची घडलेली एक चूक आहे आणि भाजपच्या या चुकीचा उत्तम फायदा एकनाथ शिंदे यांनी उठवलेला आहे. आता दुसरी चूक होण्याच्या आत शिंदेंनी सामंत ब्रदर्स करवी राजन साळवींना आपल्या पंखाखाली घेतलेलं आहे आणि कोकण किनारपट्टीवर भरारी मारण्यासाठी शिंदे आणि त्यांची सेना सज्ज झालेली आहेत. rajan salvi यांचा यांची आमदारकी गेलेली आहे, पण आमदारकी गेलेला किंवा आमदारकी गेल्यामुळे घायाळ झालेला हा शिवसेना प्रमुखांचा पट्ट्या शिंदेंच्या किती उपयोगी पडतो हे आपल्याला येणाऱ्या काळात ठरणारच आहे, दिसणारच आहे, कारण घोडा मैदान जवळच आहे. निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, साळवी काय करतात हे आपल्याला कळेल. आपल्याला स्वतःला काय वाटतं, rajan salvi हे भाजपकडे गेले तर त्यांचं राजकीय हित साधलं गेलं असतं का, की शिंदेकडे आल्यामुळे त्यांचं हित साधलं जाईल? निलेश राणेंसारखा एक खंदागडी सिंधुदुर्गमधून भाजपनं गमावला आणि शिंदेंनी कमावला, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून शिंदे बाजी मारतायत, त्याचा शिंदेंना फायदा होईल का? आणि असा फायदा करून घेणारी नेते मंडळी शिंदेकडे खरंच आहेत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता, कुणाच्याही धमक्या आणि दमबाजीला न घाबरता बोल्ड, बिंदास्त आणि अचूक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.